वाडीभोकर रोड परिसरातल्या सुयोगनगरमधल्या प्लॉट नंबर तेरामध्ये चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास घरात प्रवेश करत कपाटातील चार लाख रुपये रोकड चोरून नेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी राधेश्याम सोनगिरे यांनी घडलेल्या घटनेची माहिती पोलिसांना दिली असून पोलिसांनी तात्काळ फॉरेन्सिक लॅबसह श्वान पथक घेऊन तपासाला सुरुवात केली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोल्ड लोन भरण्यासाठी ठेवलेले पैसे चोरट्यांनी लंपास केल्याने सोनगिरे यांनी नाराजी व्यक्त करत चोरट्यांचा तपास लावण्याची मागणी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. पोलिसांनी देखील परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासणीला सुरुवात केली असून अज्ञात चोरट्यांचा शोध सुरू केला आहे.
मी राधेश्याम नारायण सोनगिरे, राहणार सुयोगनगर, प्लॉट नंबर तेरा. माझ्या घरी रात्री चोरी झाली. अं, कपाटातनं पैसे गेले चार लाख रुपये. गोल्ड लोन घेतलेलं होतं, ते पैसे भरण्यासाठी मी जमा केलेले होते ते पैसे. रात्री चोरट्यांनी चोरी केली, पैसे चोरी झाले. अं, मी पोलीस कंप्लेंट वगैरे बी केली आहे. पोलीस पथक बी आले होते, डॉग पथक आले होते. तरी मला माझी रक्कम तपास करून मिळावी ही माझी विनंती आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.